सियावर रामचंद्र की जय. भगवान परशुरामांना महेंद्र पर्वतावर पाठवून रामचंद्र आपल्या बंधू, पिता, पत्नी, बंधूंच्या पत्नी, नगरजन आणि सोबत जनक राजाच्या कडून आलेल्या दासदासींच्या सोबत अयोध्येकडे निघालेले आहेत. तोपर्यंत अयोध्या नगरीमध्ये निरोप मिळालेला आहे की आता रामचंद्र येत आहेत, महाराज दशरथ येत आहेत, अयोध्या नगरीच्या वधू सुद्धा येत आहेत. आता अयोध्या नगरी सजायला लागली आहे. 3 दिवसाचा प्रवास तर आहेच आहे. तोपर्यंत पुढे जाऊन एक दिवस आधी निरोप देणं शक्य आहे. तो निरोप जाऊन पोहोचलेला आहे. त्यामुळे अयोध्यावासियांना रामाची पत्नी, लक्ष्मणाची पत्नी, भरताची पत्नी, शत्रुघ्नाची पत्नी कशी असणार आहे याविषयीची ओढ लागली आहे. आपल्या लाडक्या राजकुमाराच्या बायकोच्या स्वागतासाठी अयोध्या नगरी पूर्णतः सजली आहे. ती तशीच सजली आहे जशी रामचंद्रांच्या जन्माच्या वेळेला सजली होती. जागोजागी सडा, रांगोळ्या, सुगंधी द्रव्य, गुलाबजल टाकून वातावरण सुगंधी करण्याचा प्रयत्न, पताका लावल्या, तोरणं लावली, फुलांनी नगराचे रस्ते आच्छादलेले आहेत. कारण या सुकुमार वधूचे पाय जेव्हा नगरात लागतील तेव्हा ते फुलावरच पडावे यासाठीची सगळी व्यवस्था केली गेलेली आहे. राजा दशरथ सुद्धा आसुसलेले आहेत की आपल्या पुत्राचं आणि पुत्रवधूंचं स्वागत कसं होत आहे हे बघायचं आहे. ताफा निघालाय आणि हळूहळू हळूहळू अयोध्या नगरीच्या जवळ येऊन पोहोचलेला आहे. अयोध्या नगरी स्वागताच्या वेळेला वेगवेगळे वाद्य वाजतायत, समोर नर्तकी आणि नर्तक नृत्य करतायत. मंगल अशा स्वरूपाची वाद्य वाजवून, पुष्पवृष्टी करून, पताका उभारून, पताका लावून या वधूचं स्वागत होतंय. आणि सीता, उर्मिला, मांडवी, श्रुतकीर्ती या सुद्धा धन्य धन्य होत आहेत की हे इतकं प्रेम करणारं नगर आपल्याला मिळालेलं आहे. या नगरांच्या मध्ये प्रत्येक नगरवासी आपल्या राजकुमारांच्या पत्नीला पाहण्यासाठी उत्सुक आहे आणि मोठ्या आनंदाने अयोध्येमध्ये या सगळ्या वधूंचं स्वागत होत आहे. गृहप्रवेशाचा सगळा कार्यक्रम पार पडतोय आणि यानंतर लगबग आहे ती अयोध्यावासियांना मिष्ठान्न भोजन देण्याची. बस, रिसेप्शन तेव्हापासून आहे, आत्ता नाही, तेव्हापासून आहे. अयोध्यावासियांना मिष्ठान्नाचं भोजन, भेटवस्तू या सगळ्या दिल्या जात आहेत आणि एक एक नगरजन मोठ्या सुखाने या सगळ्या गोष्टी बघतोय, अनुभवतोय. दिवसामागून दिवस जात आहेत.
आणि या दिवसामागून दिवस जात असतानाच तिथे एक राजपुत्र आलेले आहेत, जे लग्नाच्या वेळेला आले होते ते कैकेय देशचे राजकुमार युधाजित. त्यांनी महाराज दशरथांच्या समोर प्रस्ताव ठेवलाय की मी खरं तर माझ्या वडिलांना भरताकडं घेऊन जायचंय, भरताला घेऊन जायचंय म्हणून आलो होतो. आता अनायसे लग्न झालंय, त्यांनाही कुठेतरी बाहेर जायचं असेल तर मांडवी आणि भरत या दोघांनाही मी घेऊन जावं असं म्हणतोय. मांडवी आणि भरत यांना घेऊन जावं असं म्हणतोय म्हटल्याबरोबर भरत म्हणतोय मी एकटा जाणार नाही, मग आपल्याला आपला भाऊ सोबत लागतो. जसा रामाला लक्ष्मण सोबत लागतो ना, तसा भरताला शत्रुघ्न सोबत लागतो. तो म्हणला शत्रुघ्नाला विचारा. शत्रुघ्न आणि श्रुतकीर्ती या दोघांनीही आमच्या दोघांच्या सोबत यावं तरच मी कैकेय देशामध्ये जाईल. शत्रुघ्न नाही का म्हणणार? अनेकांना प्रश्न पडतो की आपल्या मामाच्या गावाला गेलेला भरत शत्रुघ्नाला कशासाठी घेऊन गेला होता? त्यामुळे भरत शत्रुघ्न सख्खे भाऊ होते आणि ते कैकेयीचे पुत्र होते. कौशल्येचा एकच पुत्र आणि सुमित्रेचा एकच पुत्र, कैकेयीला मात्र दोन पुत्र, असा सगळ्यांची जी धारणा आहे ती एक चर्चा होते. म्हणून वाल्मिकी रामायणात याचा उल्लेख कुठेही नाही. शत्रुघ्न हा उर्मिलेचाच पुत्र, लक्ष्मणाचा सख्खा भाऊ आहे. तुम्हाला आठवत असेल जेव्हा वनवासाला रामचंद्र जातात तेव्हा तो म्हणतोय की माता सुमित्रेची काळजी घ्यायला शत्रुघ्न आहे, माझ्या आईची काळजी घ्यायला सुद्धा मांडवी आहे. पांडवीला म्हणतोय तो, माझ्या आईची काळजी घ्यायला सुद्धा अनेक लोक आहेत, पण माता कौशल्येचे पुत्र आणि सून दोघेही निघून गेलेत. म्हणजे शत्रुघ्न आणि त्याची पत्नी श्रुतकीर्ती हे त्या दोघांची काळजी घेऊ शकतील, पण कौशल्येची काळजी घेण्याची जबाबदारी भरत मांडवीवर सोपवतोय. तू मांडवीला सांगतोय की तू माझ्या आईची म्हणजे माता कौशल्येची काळजी घ्यावी, कारण तिचा मुलगा आणि सून दोघेही गेलेले आहेत वनवासामध्ये. त्यामुळं हे लक्षात ठेवा की इथे या वादाला काही कारण नाही आहे. वाल्मिकी रामायणामध्ये अगदी स्पष्ट करून सांगितलेलं आहे. त्यामुळं मामा युधाजित मामांना भेटण्यासाठी, मामासोबत युधाजितासोबत हे आपल्या आजोबांना भेटण्यासाठी म्हणून भरत मांडवी शत्रुघ्न श्रुतकीर्ती जायच्या तयारीत आहेत आणि इकडे राम लक्ष्मण अयोध्येमध्ये थांबतायत. रामाची पत्नी सीता, लक्ष्मणाची पत्नी उर्मिला हे सगळे दशरथाची सेवा करण्यात, आपल्या मातांची सेवा करण्यामध्ये मग्न आहेत. दशरथ आपल्या राज्यकारभारामध्ये मग्न झालेले आहेत. ते तिकडे मामाच्या गावाला निघून गेलाय, यांचं इकडं पित्यांची सेवा करणं चालू आहे. असे अनेक दिवस निघून जात आहेत या सगळ्या आनंदाच्या वातावरणामध्ये. आणि मग दशरथाच्या मनामध्ये काही भाव येत आहेत, काही विचार येत आहेत. कारण इतक्या सुखाच्या दिवसांमधून दशरथाला आता असं वाटतंय की आपण निवृत्त झालं पाहिजे. पण ही कथा यामध्ये इथेच थांबते. थांबते यासाठी की एक कांड वाल्मिकी संपवतायत आणि ते बालकांड संपताय. म्हणजे रामाचा विवाह झाला म्हणजे बालपण संपलं. आता विवाहानंतरचा रामाचा संसार सुरू आहे, तो अयोध्याकांडामध्ये येतोय. दशरथाच्या मनामधल्या वेगवेगळ्या विचारांना आपण अयोध्याकांडामध्ये येतोय. यात कैकेयीच्या मनात आलेले विकार सुद्धा येत आहेत. कैकेयीच्या विकारानंतर दशरथाची अवस्था येते आहे, रामाचं वनगमन येत आहे. या सगळ्या कथा त्याच्यामध्ये असणार आहेत. आणि 76 सर्गांचा छोटंसं बालकांड होतं. आता मात्र जे अयोध्याकांड आपण सुरू करणार आहोत ते तब्बल 129 सर्गांचं असणार आहे. याचे फक्त 72 भाग झालेत, पुढे किती भाग होतील मला माहित नाही. जशी जशी कथा मला सांगता येईल, जसं जसं मला बोलता येईल तसतसं मी ती कथा सांगणार आहे. त्यामुळं आत्ता या घडीला तरी तूर्तास बालकांड थांबवून आपण पुढच्या भागापासून अयोध्याकांडाकडे वळूया. सियावर रामचंद्र की जय.